मला मराठा समाजाच्या लेकरांच्या राहणार त्या रक्षणासाठी केले त्या घरी बन जड जात बोला इथं पण मला बोलायले तर फक्त काम सांगा नाही केलं तर माझा लगाव तोंड नाही दाखवलं करायला तुमचा सभागृहाचा विषय बघा तुम्हाला कुठे प्रयत्न नाही जमलं तर सांगा आपण तिथेही तपतीनं प्रयत्न करून तेही पूर्ण करून देऊ सगळ्याच्या वतीनं सांगतो त्यांच्या कुटुंबियांनी सांगितलं म्हणून माझा गावकरांना हे करावं लागतं त्यांना वाटत की कधी आम्ही आलोत गेलो त्या पाच ताई मला माझा भाऊ दिसावा म्हणून एक पुतळा असा हे तुम्हाला करावंच लागणार या ठिकाणी तिथं नकार कोणी आणू नका त्यांचं म्हणणं आहे कधी रस्त्याने जर आम्ही चालव आमचा भाऊ दिसावा आणि त्या छोट्या छोट्या लेकरांला त्यांचा बाप दिसावा आठवण म्हणून ही मागणी नाहीये ही भावना आहे त्यांची आणि ती वेदना त्यांनी त्यांचे काळजात दाबून आपल्याला सांगितलं ही मागणीच नाही ते नाव आणि ते पुतळा इथं वापरू लागतो बोलताना ते बंधू बोलले म्हणून मी ते दादाला पण की जर त्यांना वाटत होत माझ्या मुळ लेकरांवरती झाल्या तशा गोष्टी झाल्या तुमच्याकडून असेल किंवा कोणाकडून असेल तर ते सगळं मागं घ्यायचं तर त्यांनी मी आता बोलतो त्यांना इथं जाहीर येतात बोलण्यापेक्षा इथं बाजूला घेऊन दादाला बोलतो किंवा जवळ घर असेल तर घरी जाऊन बोलतो मी समाजाच्या लेकरासाठी चार चार पावलं सगळ्यांना मागे सरकारला लागली जर ती केसेस काय माग होत असल्या पूर्ण तक माग मागं करून घेऊ संबंधितांचं तिथं काही लागत असेल तर ती सगळं हे करून घेतो मी सांगताना सांगितलं की त्यांना इथं बाजूला घेऊन बोलतो की या विषयात ही गोष्ट करावीच लागते नसता त्यांचं कुठं इथं घर असेल तर घरी जाऊन या विषयात बोलतो कारण माझ्या समाजासाठी मला कुठं जाऊन बोलणं अजिबात लहानपण वाटत नाही तीही त्यांना एक भावपूर्ण श्रद्धांजलीच खोके पाटलाला होईल आणि त्यांच्या जिथं जिथं अडचणी येतो भाऊ मला जड जाता भाव लागला तुम्ही काय करणार मला मराठा समाजाच्या लेकरांच्या जर आत्महत्या आरक्षणासाठी केले त्या घरी बन इथं पण मला बोलायला फक्त काम सांगा नाही केलं तर माझं लगाव तोंड नाही दाखवणार पण कारण आतापर्यंत मला जेवढे जेवढे राज्यातले सांगितले हा मराठा आरक्षणाच्या आत्महत्याच्या पलीकडचे पण सामान्य लोकांनी त्यांचे साधे साधे विषय मला काय वाटत की मी सगळे पार पाडले नाहीत म्हणून पुरेचे पुरे पार पाडले तसं तुमच्या सभागृहासाठी राजेभाऊचं खूप मोठं ते स्वप्न होतं त्याच्यासाठी पुतळ्यासाठी त्यांच्या स्वतःचे त्याला तर माजलगावकर कमीच नाही कारण पुतळा म्हणजे ती घराची भावना त्यांच्या लेकरांचं त्यांचा बाप त्यांना त्या लेकरांना कधी बघायचा ते स्वप्न आपण पूर्ण करू शकत नाहीत म्हणून नंतर आपल्यात कोणती माणुसकी जागी आणि बाकीचे काय काय विषय असतील मदतीचे पण ते पण करायला तयार आहेत आणि मला वाटत नाही की मादलगाव कमी पडत माझं दुसऱ्यासाठी कमी पडत नाही तर आपल्यासाठी काय कमी पडणार आहे कारण ते तुम्ही राज्यात आणि जिल्ह्यात दाखवून दिले तुम्ही काय करू शकता दुसऱ्यासाठी तर हे तर आपलं घरातलं रक्तचं लेकर त्यांनाही कमी पडणार नाही जिथं कमी पडत लेकर उघडे पडणार नाहीत घेऊ या निमित्ताने माझा शब्द आहे शिक्षणासाठी एखाद्या मी आता मला दोन घंट्याच्या तात्याला निरोप देतो की कोणी घेतलेत म्हणून म्हणजे आत्तापासून नोकरी लागेपर्यंत मोफत शिक्षणाला म्हणजे त्यांचे असं नाही की दा दावी पोतच केलं तिथून पुढं फीस मागितली ते जितकं शिकतील तितपर्यंत नोकरीला लागेपर्यंत एक जणांकडे देतो मी एक दोन तुम घंट्यात तुम्हाला वापस फोन करून सांगतो आपण सगळ्यांनी त्या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहा राजेंद्रजी भोके पाटील यांना दुःखद भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो थांबतो रामकृष्ण आहे